लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. बोला, कमेंट. चला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. सकाळच्या 7च्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. बघा, आम्ही शेताला निघालो आणि सकाळी आज शेतामध्ये कारोळं कापायचं आहे. कारोळं तुम्हाला दाखवतो नक्कीच मी. बघा, शेतामध्ये आज कारोळं कापण्याचं काम चालू आहे. आता तुम्हाला मी दाखवतो. आता वाटणे जात आहे मी आणि लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. <clears throat> नमस्कार. शंभूराजे. जय भवानी, जय शिवाजी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. बघा, शेताला आम्ही निघालेलो आहे आता. तुम्ही बघू शकता. सर्वजण लाईव्ह वरती लाईक करा, कमेंट करा छान छान. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आम्ही शेताला निघालेलो आहे. गाय बैल बैल आहेत पुढे, गाय पाठीमागं आहे. जात आहे आम्ही. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जय भीम, जय शिवराय सर्वांना. जय भवानी, जय शिवाजी. शिवरायांचे वीर.
छत्रपती शिवरायांची आन तुम्हाला रे, मर्द मराठे. अय, चल रे. हा, चल. हट. हा, चल. चला.